लहान मुलांना चांदीचे दागिने घालण्याचे फायदे. ज्योतिषशास्त्रानुसार लहान मुलांच्या पायात पैंजण, गळ्यात साखळी, हातात चांदीचे कडे इत्यादी घालावेत. चांदी ही चंद्राची धातू मानली जाते आणि मनाचे प्रतीक देखील आहे. या व्यतिरिक्त विज्ञानानुसार चांदी ही एक प्रतिक्रियाशील धातू असून शरीरातून सोडलेली ऊर्जा शरीराला परत करते. या सर्वांशिवाय चांदीला जंतुनाशक धातू देखील मानले जाते. चांदीमध्ये रोगांशी लढण्याची क्षमता असते, म्हणूनही लहान बाळांच्या अंगावर चांदी धारण करावी. चांदीमुळे रोगांशी लढण्याची क्षमता वाढते. चांदी धारण केल्यानं आरोग्यावरही चांगला परिणाम होतो. असे मानले जाते की लहान मुलांच्या अंगावर चांदीचे अलंकार असतील तर जंतू आणि रोग कमी होतात आणि मुले निरोगी राहतात. चांदी धारण केल्याने मुलांच्या मानसिक विकासात कोणतीही कमतरता येत नाही असेही मानले जाते. चांदी हा मनाची कारक मानली जाते, म्हणूनच लहान मुलाला चांदी धारण केल्याने त्याचा मानसिक विकास चांगला होतो आणि त्याचा त्याच्या मनावरही सकारात्मक परिणाम होतो. या सर्व कारणांमुळे लहान मुलांना चांदीचे कडे आणि पैंजण इत्यादी अलंकार घातले जातात. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.